झालं सगळं काम. काय चाललंय? काय करायची भाजी?
भाजी होय.
बेसनाची तयारी चालली आज.
आजी म्हणली बेसन करूया साधं सोपं, लय कटाळा आलाय इरबळ.
गडबड
म्हणलं चालतंय बेसन करूया.
करा.
चालली सगळी बेसनाची तयारी, काढायची सगळं, कोथमीर लसूण.
सकाळच्या चाप सकाळच्या चपात्या आहेत का?
हा
बेसनावर चपाती खाऊ वाटते.
सकाळची हाई एकच चपाती दाद्या,
आहे का पण
असं ना.
अर्धी असेल अर्धी त्याला ठेवली तशी.
नव्हत्या सकाळी लई चपात्या, म्हणजे पीठच नाही र उद्या.
हम्म आता उद्या गव्हाचं दळण द्यायचं की गव्हाचं द्यावं लागन, बाजरीचं द्यावं लागन, दळून ठेवून बापू आणते. उद्या आधी दळणं बांधाय ध्यान करा.
हम्म.
कसं एकदा भांडी घासाय बसलं की मग परत लक्षात नाही राहायचं.
हा एवढी कपडे धुवायची मग भांडी घासाय बसायची, म्हणजे दिवस का मावळाना.
कसले कपडे राहिले आता? नवीन साड्या होय.
नवीन साड्या ती सगळ्या
मी म्हणलं साड्या त्या घरात पलीकडं काहीच नाही साड्या, पेटीतल्याच तेवढ्या, सगळं उरकून घ्यायचं ना आधी बैल पोळ्या दिवशी हे करायचं गुरं
त्या पेटीतल्या साड्या ती काय
होय मम्मी, आपली जत्रा आली असेल गावची आता.
धुवायचं. हम्म अजून
आली की आता आपली जत्रा जवळ.
बुधवारी सकाळचा आधी स्वयंपाक झाला की हे घर सारवून काढावं लागल
हा, माझा बड्डे आला.
हम्म.
आणि मग गुरं धुवायची निवांत दुपार आणि मग पोळ्या करायच्या.
एवढा लोड नसतो उरकत.
कुठला
गाय धुवायची पोळ्या करायच्या,
पोळ्या संध्याकाळनं करावंच लागणार ह्या टायमिंगला का व्हायना.
निवद आणि देवांना कवा दाखवायचं, एक तर निवद दाखवायला हाय नाही.
निवद दाखवाय बापूंना लावायला लागल ना, पण घर तर सारवावं लागल ना. घर सारवल्या बिगर निवद कसं दाखवणार आहे तुम्ही?
हा.
तेच की पण
उरकायचं सकाळचं लवकर सारून काढलं मग चट वाळण दुपारपर्यंत, दोन अडीच वाजतोवर तोवर हाय अश्विनी.
ह्यात काय करत चाललंय?
अरे त्या ज्वारीच्या भाकरीने हो बेसनाचं काढलंय, लसूण ही कोथमीर आहे, ह्यात मिरची या आणि हो इथं कढीपत्ता ठेवलाय.
ही घर सारून ती घराला सुरुवात करायची म्हणजे बाय नाही का कवर का लागाना भांडीन ती कसं
उरकतच नाही स्वयंपाकच आपल्याला ही वस्तू अकरा वाजता तिथं. अरे ये तुला दिसली का रे?
तिथं खळा खाली असेल की खाली मांडणीच्या बघ बरं. का नाही?
चाललंय नियोजन कामाचं, काय करतो, कसं करायचं कसं नाही. टाइम थोडा राहिल्यात, दिवस थोडं राहिल्यात.
काय नाही, उद्या मोठं घर धुवून काढायचं आधी सगळं, काय असेल ते राहिलेलं बुधवार कसं असेल तसं होईल तसं होईल. गुरं धुया काय गै मला बापू धरू लागलं तर माझी मी धर धु धुईन, तुम्ही घरात हे केलं तरी
ही लय कसाळा या
असू द्या.
कवर का व्हायना उरकाना तुम्हाला कवर का जायना, मग मी बापूला धुवायला लावून माझी मी गुरं धु धुईन, काय नाही अडचण.
हम्म, बाय सगळ्यांना.
Good night. छान असं बेसन करणारे घट्ट. मला अजून धार काढायला जायचंय, पण हे सगळं बारीक करून ठेवायचंय.
थाप्या वड्या थाप्या वड्या
लय लय कुठं नाही तुला बटाटा केलंय मोकळं मस्तपैकी,
थापेवाड्या नको. थापेवड्या सारख्याच
मग तुला नाही आवडत
झाकून ठेवलंय करून ह्याच्यात
आवडतं की.
मग
पण अं, काय ते लय दिवस झालं तुम्ही पाताळ करता, ते लय भारी लागतं.
पण पाताळच करू, जाऊन दे मरू तिकडे.
नाही करा, नाही तर थापे वाढायचं मला खायचं.
करू का मग?
करा.
तुला बटाटा केले मोकळं मस्त पैकी.
असून दे.
आवडतं ना तू बटाटाच खा. आता ही सगळं बारीक करून ठेवती, धार काढून येते आणि मग ही थापे वाढायचं बघूया.
बापूचा अजून काय तमाशा आहे काय मग?
बाप्पू काय?
बापूचं काय नाही तमाशा, बापू गप झोपलेत म्हणलं असते काहीच नको म्हणाय ह्यांना आता, नाहीत लय शिव्या देतेल्या.
नाही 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 त्यांना कालवण
काय नाही खाते तर थापे वड्या.
त्यांचा आहे की मुळा मग तसला चिरत्याने एकूण येईल करायला.
बापू नाहीत खात बेसन, मेन प्रॉब्लेम.
त्यांना बी नाही बेसन
बापूंची गंमत सांगू का? बापू बेसन खात नाहीत पण थपळ थपळ भजी थापे वड्या परत आळूच्या वड्या आणि बेसन नको वाटतं.
बेसनाची पोळी खाते तो, भजी तर लय आवडते.
म्हणजे बेसनात काय बदल आहे आणि आणि धपाटं
आणि धपाटं खात नाही तर धपाटं आवडत.
लय बा मजाच आहे बापूंची, लय अवघड आहे.
कसं असतं आवड निवड कुणा कुणाची कशी.
बेस एकाच पदार्थ बेसन पिठापासूनच भांडतात एवढं.
आणि मनीषाला भात लय आवडतो आणि
हा नाही आता कमी केला त्यांनी, नाहीत खात आता एवढ्या भात.
आणि त्यांना बी भात लय आवडतो, मशाली भात.
मी तर लय भात खायची लय, मी भातच खाय करायचा बंद केला आणि खायचा बंद केला.
अगं भाताने अंग दुखतो.
नाहीतर लग्नाच्या आधी नुसता भात, मला लयच भात आवडायचा, पण लय दिवस मी इथं पण भात करायची, परत परत मी भातच करायचा सोडून दिला. मला भाकरीच खावटत नव्हती भाताशिवाय, मग मी नुसता भातच खायची. मी परत भातच करायचा सोडून दिला, म्हणलं नकोच, मला काय राहत नव्हतं.
भात भाताने जास्त गारवा धरतो अंगात.
बर, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट. चला आता मी जाते धार काढायला.